मित्र कोण, शत्रू कोण, गणित साधे कळले नाही. नाही भेटला कोण असा ज्याने मला छळलं नाही. सुगंध वारा वाटीत गेलो, मी कधीच दरवळलो नाही. ऋतू नाही असा कोणता ज्यात मी होरपळलो नाही. केला सामना वादळाशी, त्याच्यापासून पळालो नाही. सामोरा गेलो संकटांना, त्यांना पाहून वळलो नाही. पचवून टाकले दुःख सारे, कधीच मी हळहळलो नाही. आले जीवनी सुख जरी, कधीच मी हुरळलो नाही, कधीच मी हुरळलो नाही. कविवर्य सुरेश भटांनी जी रचना लिहिलेली आहे, कदाचित ह्याच तर माणसासाठी लिहिली नाही ना, असा प्रश्न निर्माण होतो. ही कहाणी आहे अशा कलंदर माणसाची, सिकंदर माणसाची, ज्याच्या कवेत पृथ्वी तर तळहातावर आसमान पेलणाऱ्या असामान्य माणसाची. हाच तो माणूस अशाच प्रकारे मागच्या 25-30 वर्षापूर्वी याच डोंगर माथ्यावर अनवाणी पायानं फिरत होता, हिंडत होता, शोधत होता स्वतःचं भविष्य, परिवाराचं, भावंडाचं आणि गावाचं सुद्धा भविष्य शोधत होता. हाच तो गाव ज्याचं बामणी हे नाव. साधारणतः 1965-66चा तो काळ असेल. मराठवाडा तहानलेला होता, भुकेला होता, शेतं तहानली होती, माणसं पाण्याच्या घोटासाठी शिवारभर हिंडत होती, पाणी धुंडत होती. मराठवाड्याची होळपळ जिव्हारी लागलेला एक नेता नियोजन करतो मराठवाड्याचं. मराठवाड्यात प्लॅन ठरला, गावं निश्चित झाली, ठिकाणं ठरली, नद्या ठरल्या. एक नदी होती गोदावरी, दुसरी होती पूर्णा. गोदावरी आणि पूर्णा नदी आडून ओसाड झालेल्या मराठवाड्याला जगवायचं, वाचवायचं असा तो पिढ्यान पिढ्याला जगवायचा बेत होता आणि यशस्वी देखील झाला. गोदावरी नदी अडवून पैठण येथे धरण बांधलं, तर पूर्णा नदी अडवून येलदरी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी येथे धरण बांधलं. धरणाच्या भिंती उभारल्या. तशा अनेक गावं विस्थापित झाली. अशाच विस्थापित गावापैकी बामणी हे एक गाव. पूर्णा नदीकाठावर वसलेलं सुजलाम सुफलाम टुमदार असं एक सुंदर शांत विस्थापित गाव. सरकार त्याला पुनर्वसन म्हणतं, तसं या गावचं या डोंगरमाळावर पुनर्वसन झालं. त्या पुनर्वसित शेकडो परिवारापैकीच रणखांब हे परिवार. विस्थापित झालेले देशमुख, पाटील, साळी, कोष्टी, मुसलमान, भोई, महार, मांग हे सगळेच त्या उजाड माळरानावर विस्थापित झाले.
विस्थापन झाल्यानंतर अनेक प्रस्थापित जातींनी स्थलांतर केलं, गाव सोडला, परंतु हा कलंदर माणूस त्याच गावात पाय रोवून उभा राहिला आणि त्यानं ठरवलं, शपथ घेतली, ज्या उजाड माळरानावर आम्हाला पाठवलं गेलं त्या माळरानाचं आम्ही नंदनवन करणार, ते फुलवणार, खुलवणार, त्या बागेतून गंध उधळणार आणि खचून न जाता तो कामाला लागला. त्यांनी त्या माळरानावरील दगडगोटे बाजूला केले, खड्डे खोदले, रोपं त्यात रोवली, जपली, जगवली, वाढवली. 5-6 फुटाच्या 5-4 लोकांनी जपलेल्या रोपट्याची आता इतकी वाढ झाली आहे की ते आता 50-50 फूट उंचीवर जाऊन वाकुल्या दाखवत आहे. अशा या उजाड माळरानावर रणखांब परिवारानं केलेला प्रयोग केवळ कौतुकापुरता अथवा प्रशंसा करण्यापुरता मर्यादित नसून अनुकरण करण्याचा वस्तुपाठ आहे. पांडुरंग रणखांब नावाचा हा माणूस इतक्यावरच थांबला नाही, तर त्यानं त्या प्रयोगात जमीन, जंगल, माणसं, पशुपक्षी आणि जनावरंसुद्धा सहभागी करून घेतली आहे. आता या उजाड माळरानावर आता हजारो लाखो वृक्षांनी वस्ती केली आहे. सर्वत्र घनदाट जंगल पसरलेलं आहे. हे जंगल त्यांनी गाई वासरासाठी खुलं ठेवलं आहे. या जंगलात गाई वासरांचा मुक्त संचार असतो. उजाड माळरानावर काही वर्षापूर्वी सूर्याच्या तप्त किरणांचं साम्राज्य होतं. माणसंच काय, जनावरं देखील 4 मिनिटं इथं थांबत नव्हती. त्या माळरानावर आज सूर्यकिरणांना जमिनीवर पाय ठेवायला देखील जागा ठेवलेली नाही. आता ही गुरंढोरं दिवसभर या जंगलात फिरतात, चरतात, विसावा घेतात. गाई वासरांच्या प्रेमापोटी संपूर्ण रान जंगल बहाल करून टाकलं आहे. गाईचे कळप आता इथं मुक्त संचार करतात. शासनाचे कुठलेही अनुदान नसताना रणखांब परिवार वृंदावन गोशाळा चालवत आहे. सरकारी अनुदानावर डोळा ठेवून अनेकांनी अलीकडं जागोजागी गोशाळेची दुकानं उघडली आहेत, परंतु वृंदावन गोशाळा गोमातेच्या प्रेमाने भारावून जाऊन गोशाळा भरवत आहे. विचार करा, वृंदावन गोशाळेला कुठलंही सरकारी अनुदान नाही, कुणाचंही सहकार्य नाही. काही अनुदानित गोशाळेची आजची झालेली बकाल अवस्था पाहून कोणत्याही गोभक्ताला अति वेदना झाल्याखेरीज राहणार नाही. त्या तुलनेत बामणी गावातील वृंदावन गोशाळेचे वैभव पाहून प्रत्येक गोसेवकाला त्या गोमातेला चारा घास भरवण्याचा मोह झाल्याखेरीज राहणार नाही.
कष्टातून सेवा करणाऱ्या सेवेकऱ्याला इतर चार हात मिळाले तर गोमातेचं संगोपन, संरक्षण अधिक सुकर होईल. म्हणतात ना, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. तद्वतच वृंदावन गोशाळेला आपल्या हातांची गरज आहे. आपल्या सहकार्यातून वृंदावन गोशाळेतील गोमातेचा आत्मा तृप्त होणार आहे, दुवा देणार आहे. आम्ही N3 news नेटवर्कच्या वतीने सर्व जनतेला आवाहन करत आहोत, आपण वृंदावनला सहकार्य करावं. सहकार्यासाठी जय हो फाउंडेशन संचलित वृंदावन गोशाळा, तालुका बामणी, जिल्हा परभणी. बँक ऑफ महाराष्ट्र, खाते क्रमांक 605259554447. IFSC code आहे MAHB0000103. फोनपेसाठी अमोल रणखांब, 9096669698. N3 news नेटवर्कसाठी Siddhant Bhise, video journalist Tathagat Zodpe, N3 news network, Bamani.
Bamani या ठिकाणी शहरापासून अतिशय दुर्गम भागामध्ये आम्ही आमची जी संस्था आहे जय हो फाउंडेशन द्वारा संचलित वृंदावन गोशाळा, बामणी, तालुका जिंतूर या ठिकाणी आम्ही ही शाळा चालवत असतो. कितीतरी शेकडो गायी आमच्याकडे आहेत आणि आम्ही सर्व हे आमच्या स्वखर्चामधून चालवत असतो. शासनाची रणनीती ठरायच्या अगोदर, शासनानं अनुदान डिक्लेअर करायच्या अगोदर गेल्या 3 वर्षापासून आमचा हा उपक्रम चालू आहे. निव्वळ आता काहीतरी लोक सरकार अनुदान द्यायलंय, मायबाप सरकार आहे, अनुदान द्यायला ही गोष्ट खरी आहे. आणि सरकार अनुदान द्यायलंय म्हणून लोकांनी आता धडाका लावला की गोशाळा स्थापन केली पाहिजे, गोशाळा चालवली पाहिजे. परंतु तसं नाही. आमच्या बापदाद्यापासूनच गायी येतात. आमच्याकडे एक गाय होती, नंतर 2 गायी झाल्या, नंतर 5 गायी झाल्या, 25 गायी झाल्या, 30 गायी झाल्या. आमचं हे पूर्वीपासून आम्हाला गायीबद्दल प्रेम आहेच. केवळ सरकार अनुदान द्यायला किंवा कोणी देणगी देणार आहे म्हणून आम्ही असा व्यवसाय करत नाही आणि हा आमचा व्यवसाय नाहीच, ही आमची गायीची सेवा आहे. अमोल भाऊ रणखांब या गोशाळेचे अध्यक्ष आहेत आणि अतिशय काटकसरीनं ह्या जेवढ्या गायी दिसत्यात ह्या सर्व गायींना पेंड आहे, वल्ला चारा आहे, सुका चारा आहे. यांच्यासाठी 40 एकर जमीन आम्ही राखीव ठेवलेली आहे निवळ चरण्यासाठी आणि बाकी 10 एकर जमिनीमध्ये आम्ही याचा चारा वगैरे काढतो तर आणि गायींना ते त्यांच्या जगण्यासाठीचा, उदरनिर्वाह करण्यासाठीचा उपक्रम राबवत असतो. सर्व गायींना पेंड आहे. सकाळी पिठाचे तेलामध्ये बुडवून आम्ही उंडे चारतो. तर ते सगळ्या आमच्या सौखर्चातून आमचा हा उपक्रम चालू आहे. आम्हाला आतापर्यंत कुठूनही एक रुपया अनुदान कोणाकडून भेटलेलं नाही.
एक बातमी, नेक बातमी. N3 News Network. Like करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.